सध्याची परिस्थिती पाहता अर्धा महाराष्ट्र हा पाण्यात आहे. तिसऱ्यांदा करंजी या भागामध्ये महापूर आलाय. रात्रीच्या वेळी पाथर्डी नगर रस्त्यावरती वाहतूक ठप्प झाली होती. करंजीमध्ये महापुरानं या ठिकाणी रौद्र रूप दाखल केलं होतं. याच वेळी खासदार nileshlanke ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी आणि वाहन चालकांना धीर देण्यासाठी रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी उपस्थित होते. रस्त्यावरनं प्रवास करणारे अनेक वाहन चालक हे बाहेरगावचे देखील असतात. अचानक पद्धतीनं अशा पद्धतीने महापूर येऊन रस्ता बंद झाल्यानंतर अनेकांना भीती वाटते. आता पुढे कसं जायचं हा प्रश्न उपस्थित असतो आणि अशा वेळीच नगर दक्षिणचे खासदार nileshlanke लोकांना धीर देण्यासाठी या घटनास्थळावरती उपस्थित होते. सातत्यानं पाथर्डी, शेवगाव, कर्जत, जामखेड त्यासोबतच आता नगर तालुक्यात देखील पुराची महाभयानक स्थिती पाहायला मिळते. यामध्ये लोकांचं, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत. अचानक पूर येऊन पुलावरती मोठं पाणी होते आणि वाहतूक देखील स्थगित होती. त्यामुळे वाहतूक प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन यांनी सतर्क राहणं फार महत्वाचं आहे. लोकप्रतिनिधींनी आपली जबाबदारी ओळखत लोकांना या संकटामध्ये धीर देऊन त्यांच्या मदतीसाठी धावून जाणं ही फार महत्वाचं आहे. याचंच उत्तम उदाहरण म्हणजेच खासदार nileshlanke. मोठादेवी या ठिकाणी अन्नछत्र सुरू असतानाच त्या भागातील पाहणी दौरे देखील खासदार nileshlankeंचे सुरू आहेत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना खासदार लंके स्वतः जाऊन धीर देत आहेत. ताबडतोब मदत मिळावी यासाठी वरिष्ठांना सूचना देखील करतायत. त्याचंच एक उदाहरण म्हणजे रात्रीच्या वेळी देखील खासदार nileshlanke या पूर परिस्थितीमध्ये लोकांसोबत लोकांच्या ठिकाणी उपस्थित होते. देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात A C, non A C, sleeper bus उपलब्ध. तसेच सतरा, वीस, बत्तीस, चाळीस, पन्नास एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. एकवीस वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, बुरुडगाव रोड. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव बावीस तीस अकरा सहासष्ट आणि अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सहासष्ट चोवीस सतरा. धन्यवाद.